बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवूनी कांड ऊसाच चाखतो या. खमीस खवाटी फाटलेलं, खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यान शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायाचा, आन उधार पाधार, कापड पोरांना आणायचा. स्वतःसाठी नाही जगला कधी. खिशामध्ये पैसा नव्हता, पण लेकरांसाठी त्यानं काही कमी पडू दिलं नाही.